3 लाख एकर याप्रमाणे 16 एकरची जागा विकायची आहे. पुण्यापासून आहे 260 किलोमीटर. चिपळूणपासून साधारणतः सावर्डे म्हणून जे आहे तिथून एक 25 किलोमीटर अंतरावरती तळवडे नावाचं हे गाव आहे, जिथे ही जागा विकायची आहे. तुम्हाला जर काय स्वस्तात एखादी जागा बघायची असेल, म्हणजे वृक्ष लागवडीसाठी आंबा लागवड, नारळ लागवड किंवा बांबूचं प्लांटेशन करायचं असेल किंवा नुसती तुम्हाला बँक लोन प्रपोजलसाठी एखादी agriculture लँड घेऊन ठेवायची आहे, अतिशय उत्कृष्ट पर्याय आहे. 16 एकर सलग जागा आहे, सिंगल सातबारा आहे, मोजणी झालेली आहे, जागेपर्यंत रस्ता केलेला आहे आणि मेन म्हणजे पुण्यापासून साधारणतः एक 3-4 तासाचा ड्राईव्ह आहे. 3-4 मित्र मिळून देखील घेऊ शकता. 3 लाख एकर जागेचं लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेलं आहे. तुम्ही डायरेक्ट जाऊन देखील ही जागा डायरेक्ट बघू शकता. फक्त तुम्हाला सातबारा करायचा असेल तर त्यासाठी ही जागा चांगली जागा आहे. झाडं लावून ठेवू शकता, एखादं रिसॉर्ट करू शकता, व्ह्यू चांगला आहे. धन्यवाद.